अभि, तू माती आणि पाण्याची बकेट घेऊन ये, ओके? आणि श्रेया, तू ब्रिक्स आणि मोठे मोठे दगड घेऊन ये.
बाबा, आपण काय बनवतोय?
दिवाळीचा किल्ला.
आता काय बाकी आहे?
आता मावळे. या सगळ्याची मज्जा या प्रवासात आहे. तुमच्या नेक्स्ट जनरेशन पर्यंतचा हा प्रवास. मग वाट कसली पाहताय? तुमच्या चाइल्डहुड मेमरीजला बसवा की बसमध्ये आणि काढा त्यांचं तिकीट.